नमस्कार मंडळी हो, गावाकडच्या आयपीएल मध्ये तुमचं स्वागत आहे. कधी ना cricket खेळायला माणसाची आज मॅच आहे. माझ्या समोर आहेत तीन लेडीज आणि एक आयो तुमच्या त्याला आता तुमच्या नका मला खेळायचं. मी आलो नाही जाऊ शकतो. मला हाणामारी तुम्ही सुरू केली. मला नाही खेळायचं, तुम्हीच खेळा.
ए, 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 थांब, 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 थांब. ए, मारू नका ह्याला. ए, दाद्या, मारा नका त्याला.
ए थांब, मी ह्याला पातीला बसू दे ठोकून.
अगं हे तू काय हातोडे बिटोडे आहेत का? माझं डोकं फुटेल की. तर माझ्या समोर आहेत दोन भिकारी, आपल्या दोन टीम. सांगा मग आता काय वाटतंय, कोण हरणार?
आम्ही हरणार, आम्ही हरणार.
ए, आम्ही हरणार.
ए, ए, मी हरणार, मी हरणार.
ए, तिकडं आम्ही हरणार.
ए गुडी आहे, तुला जर हरायचं असलं मला नाही तुझ्या टीम मध्ये खेळायचं. त्याला हरायचं असलं तर हरू दे की. आता चालले बघ मी.
नग नग ए दाद्या, हरा तुम्ही.
ओ, तुम्हाला हरायचंय का? बसा मग हरत. चालले मी त्या टीम मध्ये.
अगं नाही नाही नाही, थांब थांब, आपणच जिंकू.
नाही नाही कुठे, आपणच जिंकायचं.
हो हो, आपणच जिंकायचं.
आता बघताना आपण जिंकू द्यायचं नाही बघ, आपणच जिंकायचं कुठे.
हा.
ए ग बसा. ए गुडे, सांग तुझ्याकडे छाप आहे का?
नाही माझ्याकडं, पण त्या त्या दाद्याकडे दहा रुपयाची नोट आहे.
त्या दाद्याला म्हणा दहा रुपयाची प्लेट करून घाल तुझ्याच खिशात. मग दाद्या तुझ्याकडे आहे का रुपया?
नाही नाही, माझ्याकडे रुपया नाही, माझ्याकडे पाच रुपये आहेत, ती माझ्या आईने दिलेली.
बाळा इकडे ये रे.
काय रे?
अरे भाड्या, मी काय काटा छापच करायला पैसे मागायला की दे इकडं. मी काय घेऊन पैसे घेऊन पळून चाललोय होय. ये कुठे मग पाहिलं तू
काटा किर आपलं काटा काटा.
आईला द्या आपलं दाद्या पैसे लय अडचणीत गेली की र.
अरे भाड्या, एवढं मोठं रान रिकामं पडलं होतं ना, काय गरज होती का एवढ्या अडचणीत पैसे घालायची तुला?
हा, माझे पैसे, माझे पैसे मी माझ्या बहिणीच्या परस मधले चोरून आणले होते तुम्हाला भूषण दाखवण्यासाठी. मला काय करायचं नाही, मला माझे पैसे पाहिजे आता. माझे पैसे, माझे पैसे, माझे पैसे.
ए दाद्या खरंच तसं रडू नको, मी माझ्या जीवावर खेळून तुझे पैसे आणून देतो.
हा, दे मग आधी आणून.
या हो दाद्या, हा बघ मी तुझे पैसे काढले.
ए भाड्या, ये खाली. असा बॉम्बला लागला झाडावर चढून, जसं काय चंद्रावरच गेलास.
ए, कुठे? बघ, बघ, बघ. माझ्या गावात पडला.
अरे ये खाली.
माझे पैसे भेटले, माझे पैसे भेटले. ए आणि इकडे माझे पैसे, मी नाही देणार आता माझे पैसे. करा कशाला टॉस करायचा त्याला.
बाहेर ना टॉस करा आता.
अ, काकी आपल्याला काय कुणाचा खून बिन नाही करायचा, टॉर्च करायचं होतं.
धराई दगड करा या ना टॉस.
ए शहाण्या, लय नको थुकू, नदीला पूर आल्यावर थोडं थुक.
अरे पण मला सांगा की ओली कुणाची आणि वाळली कुणाची?
बोलली आमची.
हो तुमचीच.
अरे अरे पडला का? अरे अरे वली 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 वली, चला आपली बॅटिंग चल.
अरे लागलं का?
अरे उतराहून पडलो की तरी विचारायला लागलास का? लाज नसल्यावर लागलं का?
अगं गुडे, ती वली राहू दे बाजूला, आधी ह्याची वली झाली का बघ.
त्याचं जाऊ दे तिकडे, ही बघ दगडवाला झालाय, आता आम्हीच बॅटिंग करणार. चला काकी.
अगं गुडे, पण ही दगड तर दोन्ही बाजून वाला आहे की.
अरे शहाण्या, तुझ्या देखा त्या हंपायर न दगडवाला केलाय की आता शहाणपणा करायला लागलास का लय? जा तिकडे चिडकी आहे, चल.
ए बाबा उठ, चल उठ उठ. हा अरा रा, ही तर मुतलंय की रे.
म्हणूनच दगड दोन्ही पण मला झालता.
काकी कालचा शिळा वडापाव आपण जिंकायचा, ही मॅच जिंकून.
हो गुडे.
काकी आपली टीम आहे सोहळा आणि मशीन मारलाय डोळा. अय काकी तुम्हाला कोणी सांगितलंय खेळायला?
गुडे, मी बॅटिंग करणार हाया.
जाडे तू आहेस खेळाय, थांब आता एका बोलातच आउट करतो तुला.
काकी तुम्ही पुन्हा बॅटिंग करा.
ए गुडे, तू कोण आहेस मला सांगणार आहे?
काकी मी सोहळा आणि मशीन मारलाय डोळा ह्या टीमची कॅप्टन आहे. आणि इकडे बॅट सोडा, मी खेळते.
ए गुडी,
हान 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 जाडे तिला, तिला टिंगारली कोणाच्या बी फाटक्यातच पाय घालती या. मला नाही ग, तिला हान तिला.
ए गुडे, ही बॅट माझी आहे ना, माहिती आहे ना तुला? मला नाही खेळायचं, चालले मी घरी.
ओ काकी थांबा थांबा थांबा, अहो मी मस्करी करायला तुम्हाला तर कळत बी नाही आता. खेळा खेळा लवकर आउट व्हा.
हा
आपलं शतक करा, शतक खेळा खेळा. आता दोन दिवस आउटच होऊ नका.
अय दाद्या, आपल्याला गिडी कमी आहे.
हा काय म्हणलीच?
हो.
ए अंपायर, आम्हाला एक गडी कमी आहे.
दोन मिनिटात बघा कोणी येते का नाही. नसता आहे तेवढी गडी मारा.
काय
अं, गडी उभा करा.
का
थांबायचा नीचे आहे, जास्त शानपण करू नको.
तुझ्या तर आता तुझ्या डोक्यात दगड घालतो.
ए दाद्या बस, ते अंपायरचा खरा आहे. कुणी भेटलं तर बघ, नाही तर हाय तेवढ्या गड्यावर चलू दे.
आईला आता कुणाला आणून खेळायला?
अय दाद्या ते बघ ती एंजल, तिला घे तुमच्या टीम मध्ये.
ए एंजल इकडे ये, ये बाई ये. आम्हाला एक गडी कमी आहे, तू खेळतीस का आमच्या बाजूनं?
ह्या एंजलला आपण खेळायला घेतलं तर हिचे बाबा आपल्याला अख्ख्या गावात ताणू ताणू मारते ना.
अय दाद्या बरोबर हात केलं, तुमच्या बिघडे आणि आमच्या बिघडे, तुम्ही दोघं आम्ही दोघी.
आईला फोर. ए एंजल तू घरी.
टाका बॉल आणि करा गेम चालू.
हो पकडावा.
Out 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 out.
ए अरे तू काय रताळा झालास का? बॅटीवर बॉल टाकावा लागतं, बॅटिंग हाणावं लागतं, तेव्हा कॅच घ्यावा लागते, मग आउट असतंय. इथंच कॅच घेतली ना आउट आउट करायला लागला.
अरे डोक्यावर पडलेला दिसतोय की ही दाद्या.
अरे करताव का नाही रे तुम्ही मॅच चालू का तुम्हाला हेल्मेट नाही हाणू?
ए अनु दर टाक बॉल.
अय हंपायर हो की बाजूला का उडव तुझ्याच बघून.
अरे अनु टाक बॉल. एका बॉला तिथं तोंड उडायला पाहिजे, आपलं स्टंप उडायला पाहिजे.
हो मग टाकू का बॉल?
अगं टक्के तुला काय आता मुहूर्त बघायचंय होय?
अहो जरा कवर द्या कवर. बस का? नाही नाही अजून थोडं द्या.
बस का?
अहो थोडं अजून द्या.
आता बस का?
नाही नाही अजून थोडं द्या.
अगं भवाने आता ग्राउंड सोडून काय घरी जाऊ का?
अनु कॅच.
होय अंपायर थोडं साईडला सरकून उभं राहा की.
नाही, माझी अंपायरची जागा इथंच असती,
काय इथंच असती, हिथं असती होय.
इथंच असती माझी जागा.
हे इथं नसती.
अगं अनिता कॅच म्हणलं होतं की.
कच्चा आंबा कुठे? कच्चा आंबा.
अगं कॅच ग catch.
Out out out
out.
ए अंपायर ही बॉल चुकीचा होता.
अगं काकी, तुमचा काय बाप म्हणला का ही चुकीचा बॉल होता म्हणून? होय व.
चालले मी माझ्या घरला, मला नाही खेळायचं, ही माझी बॅट आहे.
ए बाई खेळ खेळ खेळ. ए टाका रे बॉल, चुकीचा बॉल हाय म्हणती या.
जर टाक बॉल आता आउट कर.
ओ काकी व्हा बरं तुम्ही जरा बाजूला आली तर गोल गोल फिरायला लागला सर का.
आहा कुठे बघ आता मी कशी सिक्सर मारते ती.
अनिता साडीचा पदर.
Out out.
Out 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 out.
अगं अनिता तुझ्या बापानं काय पदरात बॉल घेऊन आउट केलता का?
आउट. बरं झालं ही दलिंद्री आउट झाली, आता मी जाते खेळायला. ओ काकी व्हा बाजूला, आता मी खेळणार आहे.
आहा कुठे मी खेळणार आहे.
ओ काकी, एक तर तुम्ही आउट झाला आणि ह्या टीमची मी कॅप्टन आहे, आता मी खेळणार आहे.
आजची तू तुझ्या घरची कॅप्टन, मला काय करायचंय, मी खेळणार आहे.
बरं खेळा. नाही आता बी तुम्ही पहिल्या बॉलात आउट झाले तर माझं नाव विसरून ठेवा.
ए कुठे नका मला तुला खराब घ्या खेळ तू.
धरा.
दाद्या बघ आता मी कशी शतक करते.
आणि बॉल तर हाणाची शिका आधी.
हम्म बघ आता तुझी ती मी बॉल कशी बंदुकातल्या गोळीवाणी उडवीत ती. ऐ टाक बॉल.
अबू मेलो गोय. ए भवानी, बॅट न बॉल हाण, मला कुठं बॅट न हाना लागलीचा? आबो आयो, दहा दुपार तू काय आजारी झालीस का?
अरे दाद्या माझ्या डोळ्यात जरा कचरा गेलता र म्हणून मला कळालंच नाही तू आहेस का बॉल हाय म्हणून लागली बघ बॅट तुला.
लय शाने आहेस. थांब तुला आता मीच बॉल टाकतो.
हा टाक टाक, तुला दिवसात चालण्या दाखवते, टाक बॉल.
अनु तुझा किपरिंग कर आता, मी टाकतो बॉलिंग.
I I I I अरे सीट पडलेले, मला कुठं बॉल मारला? त्या स्टंपाला मार की बॉल.
ए खेकड्या, तू जरा बाजूला जाऊन बसायचं की.
आता काय मी झाडावर जाऊन बसू का?
अय दाद्या नीट टाक बॉल. काकी बघ आता मी कसा सिक्स मारते.
बरं बरं मार, तू शिक्षाचा नको मारू, मी तुला जीवच मारते.
कॅच. ओय दादा, तू कॅच सोडलीस का?
अगं मी कॅच सोडली माझ्या डोळ्यावरून आलत.
काय नाटक आहे तर, तुझं लक्षच नाही बॉलवर, तुझं लक्ष त्या कपडे धुवायला चाललेल्या पोरींवर आहे.
माहिती आहे, लय फिल्डर लागून गेली.
बघ आता कशी हवेतच डाय मारून कॅच घेते.
बरं बरं, पण बॉलची कॅच घ्या मग बरं आहे.
आई गं.
का ग माय, दिसलं का भर दिवसात चांदण्या म्हणे की हवेत डाय मारून कॅच घेते.
आई गं. बरं चला आता और कॅच.
अरे भाड्या टाकी आता काय बॉल उधळीत राहतो का?
अयो भाड्या, माझं पॅकड मोडलं रे. तुझं तिकडं मला नाही खेळायचं cricket म्हणून म्हणून काय माझा जीव घेतात का? ह्या भाड्याच्या एका बॉलात एक किलो भर मी कमी झाले, मी चालले.
ओ काकी, ओ काकी, अहो काकी असं नका करू, आपल्याला शिळा वडापाव जिंकायचा आहे. ही मॅच जिंकून तुम्ही गेल्यावर शिळा वडापाव पण जाईल.
हा, तुम्ही मला एक सोनपापडी देत असाल तरच मी मॅच खेळणार, नाही मी नाही मॅच खेळणार.
बरं बरं आणते मी सोनपापडी.
ओ काकी, सोनपापडी तर तुम्हीच खा, शिळा वडापाव तर आम्ही जिंकणार.
ओ काकी नाही, आता आपण सोनपापडी नाही शिळा वडापाव जिंकायचा. मित्रांनो तुम्ही पण बघा उद्याच्या भागामध्ये सोनपापडी ही खात्यात का आम्ही खाताव? आम्ही तर शिळा वडापावच खाणार. काकी चला.